नंतर हा सहावा न्यूट्रल, सहावा असा. म्हणजे मी याच्यात आहे ना फक्त म्युझिक ऍड करीन, दुसरं काही नाही. आता हा सहा होता ना, सहा झाला, लगेच सहाव्यामधून पाचवा टाकताना न्यूट्रल मध्ये यायचं, इकडे दाबायचा पुढे, बरोबर. पाचवा, पाचव्यातून चौथ्या नंतर न्यूट्रल चौथा, लगेच स्पीड कमी, तिसरा, नंतर दुसरा, बरोबर. नंतर हे इंडिकेटर, लेफ्ट साइड मिरर आणि ही लावली साईडला आणि लगेच टाकला पहिला गिअर. हा पहिला गिअर हा, बरोबर. आता इथून युटर्न घ्यायचा आहे ना, पहिले पूर्ण स्टेअरिंग फिरून घेईल, मागे कोणी नको पाहिजे, बरोबर. आता रिवर्स तिचा असा बटनवर उचलून असा आणि विरुद्ध दिशेला स्टेअरिंग फिरवायचं, बरोबर. लगेच न्यूट्रल फर्स्ट, बरोबर. आता परत एक पासून एक दोन, हा न्यूट्रल थर्ड, नंतर न्यूट्रल फोर्थ, बरोबर. नंतर न्यूट्रल सिक्स, नाही फिफ्थ आहे ना, लगेच मग न्यूट्रल सिक्स. हे सहा गिअर झाले. आता पूर्ण डॅशबोर्ड बी येतोय ना, हा, मस्त रस्ता वगैरे.
हो,
आता हे झाले सहा.
सगळं.
आता सहाव्यातून पाचव्याला बी काय करायचं, न्यूट्रल मध्ये यायचं, राईट साईड प्रेस करून पुढे पाचवा, म्हणजे त्याला जर थोडासा इकडे तिकडे केला ना तिसरा पडेल तो, लगेच न्यूट्रल चौथा, लगेच न्यूट्रल तिसरा, लगेच न्यूट्रल दुसरा, लगेच न्यूट्रल फर्स्ट, बरोबर.
हम्म. ओके.
फर्स्ट असा आहे. पण लगेच हँडब्रेक आहे ना, न्यूट्रल मधून आला गाडी गिअरमधून न्यूट्रल, हँडब्रेक सोडायचा आहे, पण हे डायरेक्ट वर ओढून घ्यायचं आहे. लगेच गाडी बंद करायची,
करू स्टॉप.
फर्स्ट गिअर टाकायचा, असा होतो.
स्टॉप करू.
हा.